नमस्कार सर्वांना, shree swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth लिहायला विसरू नका. तर बघा, सगळ्या माझ्या मैत्रिणींनो, उद्यापासून चैत्र नवरात्र, गुढीपाडवा तर आहेच आहे, पण चैत्र नवरात्रला उद्यापासून सुरू होणार आहे. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की उद्यापासून आपल्याला पूर्ण स्वामी परिवाराला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. बघा, कोणी 1, कोणी 2 किंवा कोणी 5, 7, 11, 14 असे करणार आहात. तर आज आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे आहे ते आपण बघणार आहोत, कारण ह्याला काही नियम आणि अटी आहेत. जर तसंच जर आपण केलं आणि जर वाचलं तरच त्याचं फळ आपल्याला व्यवस्थित मिळतं. बघा, असं म्हटलं जातं की नवरात्रीमध्ये आई जगदंबेची किंवा आई भगवतीची अतुलनीय ऊर्जा कार्य करत असते आणि जर आपण आई भगवतीची सेवा केली तर आपली सेवा तिच्यापर्यंत नक्कीच पोचते आणि त्याचं फळ पण आपल्याला शीघ्र अतिशीघ्र मिळतं. तर बघा, तुमचं जर लग्न जमत नाही आहे, घरात भरपूर प्रॉब्लेम्स आहेत, जर मूल होत नाही आहे, नोकरी लागत नाही आहे, तर तुम्ही दुर्गा सप्तशती हे संकल्पयुक्त पाठ करू शकता. तुम्ही 14 पाठ करून एकदा हे करून बघा. काही प्रॉब्लेम्स असतील तर हे पाठ केल्याने, संकल्पयुक्त केल्याने तुमचे हे प्रॉब्लेम्स नक्की सुटतील आणि तुम्हाला त्याचं फळ पण मिळेल. बघा, आता कोणी कोणी 14 पाठ करतं, म्हणजे काय, अध्याय 1 ते अध्याय 13 हे संपूर्ण वाचल्याने एक पाठ होतो, असे 14 पाठ. पण कोणाकोणाला जमत नाही आहे तर कोणी काय करतं, एक पाठ या 9 दिवसांमध्ये करतं. तर तुम्ही जर एक पाठ 9 दिवसांमध्ये जर करत असाल तर तुम्हाला पहिली आपली जी नित्यसेवा आहे ती करून घ्यायची आहे, 3 अध्याय वाचून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट अध्याय पहिला ह्याच्यावरती नाही जायचं आहे, कारण दुर्गा सप्तशती जेव्हा आपण वाचायला घेतो, तुम्ही बुकमध्ये जर बघितलं असाल तर भरपूर त्याच्या आधी स्तोत्र मंत्र आहेत जे आपल्याला म्हणायचे आहेत. तर पहिली आपल्याला, तर बघा, तुम्हाला इथं पहिली दुर्गाष्टोत्तर नामावली हे म्हणायचं आहे, त्याच्यानंतर दिव्य कवचम हे म्हणायचं आहे, त्यानंतर तुम्हाला अर्घला स्तोत्रम जे येतं इथं बघा दिलेलं आहे, वर घालून दिलेलं आहे 1 2 3, तर ते म्हणायचं आहे. त्यानंतर अथकिलक स्तोत्रम हे म्हणायचं आहे, रात्री सुक्तम हे म्हणायचं आहे आणि मग तुम्हाला पहिला अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. आणि जर तुम्ही दररोज एकच अध्याय वाचणार तर हे सगळं म्हणून एक अध्याय वाचून तुम्हाला एक माळ नवार्णव मंत्राची करायची आहे. मग परत दुसऱ्या दिवशी हे सगळं जे मी आधी सांगितलं हे सगळं तुम्हाला वाचायचं आहे. परत दुसरा अध्याय वाचायचा आहे, एक माळ नवार्णव मंत्राची करायची आहे. आणि मग तुम्हाला क्षमापान स्तोत्र जे आहे ते तुम्हाला वाचायचं आहे. आता बघा, जेव्हा तुमचे हे सगळे 13 अध्याय जेव्हा वाचून संपेल तेव्हा तुम्हाला, जेव्हा 13वा अध्याय तुमचा वाचून संपेल म्हणजे जेव्हा एक पाठ होईल तेव्हा परत नवार्णव मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्तम तुम्हाला त्याच्यानंतर म्हणायचं आहे. बघा, तंत्रोक्त देवी सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे, प्राधानिक रहस्य तुम्हाला म्हणायचं आहे, वैकृतिक रहस्य तुम्हाला म्हणायचं आहे, त्यानंतर तुम्हाला मूर्ती रहस्य तुम्हाला म्हणायचं आहे, सॉरी, आणि प्राधानिक रहस्य म्हणायचं आहे, वैकृतिक रहस्य तुम्हाला म्हणायचं आहे, मूर्ती रहस्य जे आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे आणि लास्टला तुम्हाला क्षमापान स्तोत्र जे आहे ते वाचून मगच पोथी संपवायची आहे. बघा, जे कोण 14 पाठ करणार आहेत त्यांना नवचंडी केलेल्याचं फळ मिळतं आणि तुम्ही दुर्गा सप्तशती ही तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये पण वाचू शकता. जसं आपण स्वामींची पोथी वाचतो तसं आपण दररोज 3 अध्याय वाचतो, तसेच इथं पण तुम्ही दररोज 2 अध्याय तुम्ही वाचू शकता. त्या तुम्ही दररोज वाचण्याच्या आधी तुम्ही जसं मी तुम्हाला सांगितलं तसं हे सगळं वाचायचं. नवार्णव मंत्र एक माळ करायची, 2 अध्याय वाचायचे, परत नवार्णव मंत्र एक माळ करायची आणि मग तुम्ही क्षमापान स्तोत्र हे दररोज वाचायचं आहे. आणि मग पूर्ण तुमचा पाठ झाला की मग बाकीची जी तुम्हाला आधी जी स्तोत्र सांगितली आहेत ती वाचून मग तुम्ही क्षमापान स्तोत्र वाचलं तरी चालेल. बघा, पाठ करताना ना काही नियम असतात, ते पहिली आपण पाळायचे आहेत. ते म्हणजे एक म्हणजे जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त पाठ करणार तेव्हा जी पोथी आहे ती तुम्हाला एका चौरंगावर वस्त्र घालून तिथंच ठेवायची आहे. बघा, तुम्ही पोथी हलवायची नाही आहे 9 दिवस. आपण जसं आसन घेतो तसं आपल्या पोथीलाही आसन लागतं, त्यामुळे आपण पण पोथीला आसन द्यायचं आहे आणि ती पोथी 9 दिवस तिथंच ठेवायची आहे. जर तुम्ही संकल्पयुक्त करणार तर ती हलवायची नाही आहे. जर तुम्ही नित्यसेवेमध्ये करणार तर हातात पोथी घेऊन वाचू नका, खाली एक पाट, चौरंग किंवा जर तुमच्याकडे स्टँड असेल जसं माझ्याकडं आहे तर तो स्टँडवर ठेवून वाचा. जर तुम्ही पाठ करणार असाल तर साडी घालणं, गळ्यात मंगळसूत्र, टिकली, हातात बांगड्या आणि केस हे बांधायचे आहेत, अजिबात मोकळे सोडायचे नाही आहेत. तुम्हाला नॉनव्हेज, एग्ज कडकडीत वर्ज्य आहे. 9 दिवस कांदा लसूण पण तुम्हाला खायचा नाही आहे, परान्न वर्ज्य आहे, ब्रह्मचर्य आपण पाळायचं आहे आणि मग ही सेवा करायची आहे. बघा, जेव्हा जेव्हा तुम्ही पाठ कराल ना, वाचायला बसण्यापूर्वी घरातील देवदेवतांना, आपल्या आराध्य देवत, इष्टदेवत, आपले जे कुलदेव आहे, कुलदेवी आहे, घरातले तुमचे सासू सासरे असतील किंवा मोठा भाऊ वहिनी असतील, त्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद घ्या, नमस्कार करा आणि मगच पाठ वाचायला बसा. बघा, संकल्पयुक्त जर तुम्ही करणार असाल तर हे सगळे नियम तुम्हाला पाळायचे आहेत.
बघा, या 9 दिवसांमध्ये तुम्ही वाचायला बसताना तुम्ही दूध साखरचं नैवेद्य दाखवू शकता. कुठलंही फळ घ्या, त्याचा तुम्ही दररोज नैवेद्य दाखवा. पण काहीतरी जेव्हा तुम्ही वाचायला बसताना काहीतरी नैवेद्याला घेऊन बसा, नैवेद्य दाखवा आणि मग छान वाचायला सुरुवात करा. तुपाचा दिवा, धूप, आपला तेलाचा दिवा, अगरबत्ती हे लावायला विसरू नका. आणि आई भगवतीला तुम्ही जर मंगळवार, शुक्रवार, अष्टमी, नवमी जर तुम्ही कुंकुमार्चन करत असाल तर तेही करायला तुम्ही विसरू नका. अशा सगळ्या तऱ्हेने तुम्ही जेवढी जमेल तेवढी या चैत्र नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करा. जर जमलं नाही 14 पाठ तर एक पाठ तरी नक्की करा, पण सुरुवात ही नक्की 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 करा. मी आवर्जून सांगेन, हे जे खूप चांगले रिझल्ट्स आहेत तुमचं तुम्हाला जाणवेल. आणि जी लोकं लग्नासाठी उत्सुक आहेत किंवा ज्यांची जमत नाही आहेत त्यांनी संकल्पयुक्त ही सेवा करावी आणि मग बघा तुम्हाला कसा ह्याचा अनुभव येतो तो. तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. सेवा करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.